Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
रेठरे धरण येथे बिबट्याने मोटारसायकलला धडक दिली आहे. रामोस्की पुलाजवळ बिबट्याने दुचाकीवर झडप टाकल्याने दुचाकीचा अपघात झालाय. रेठरे धरण ते शिराळा मार्गावर झालेल्या भीषण अपघातात 3 जण जखमी झालेत. वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथील रामोस्की पुलाजवळ बिबट्याने दुचाकीवर झडप टाकल्याने दुचाकीवरील दाम्पत्य व लहान मुलगी जखमी झाली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की विष्णू पाटील हे पत्नी व आपल्या मुलीसह रेठरे धरण येथील नातेवाईकांकडे शिराळाकडून रेठरे धरणच्या दिशेने दुचाकीवरून निघाले होते. यावेळी बिबट्याने अचानक दुचाकीच्या पुढच्या चाकाला धडक दिली. त्यामुळे दुचाकीवरील तिघे जण रस्त्यावर कोसळले. बिबट्याने अचानक झडप टाकल्यामुळे दुचाकीचा अपघात होऊन दुचाकीस्वार विष्णू दादू पाटील वय 47, पत्नी वनिता विष्णू पाटील वय 39 आणि मुलगी आयेशा पाटील वय 13, तिघेही राहणार कंदूर, तालुका शिराळा हे जखमी झाले आहेत. या अपघातानंतर जखमी पाटील कुटुंबियांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले आहे.
आम्ही गाडी घेऊन येत असताना तिकडं डायरेक्टच उडी मारली त्यांनी पूर्णच.
कुठून सरळ?
सरळ पूर्ण नाही, म्हणजे वरल्या रानातनं डायरेक्ट उडी मारली.
कुठे झाला?
खाली खाली गेला.
कुठे झालं हे?
ते बाळूमामाचं डिजिटल आहे त्याच्या इकडे खालच्या साईडला.
म्हणजे रेठरे जरा
हा, रेटर नाही येताना खाली घसरणीच्या खाली.
घसरून.
घसरणीच्या खाली इकडे रेटऱ्याकडेच येतो आम्ही.
अच्छा, मग तुम्हाला काय त्याने हमला केला, म्हणजे तुम्हाला चावा घेतला काय?
नाही नाही, ते लागलीच आम्ही पडलो आणि ते निसटून गेलो तिकडे.
केला. म्हणजे तुम्हाला काय हे केलं, म्हणजे हे जखम सगळे पडल्यामुळे लागले?
पडल्यामुळं.
आणि तुमचे जे फॅमिली होती त्यांना काय लागले?
तिला बी डोक्याला लागले, टाकं बसलेली.
मुलीला?
मुलीला बी डोक्याला लागले.
Geo Marathi, ते धडक ते धडक.